Nandurbar जिल्ह्यातील मोलगी पोलीस ठाणे हद्दीतील पोलीस हवालदार मिलाप शिंदे यास 500 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबारच्या पथकानं रंगेहात पकडले असून या प्रकरणी मोलगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 3 ऑगस्ट 2025 रविवार रोजी रात्री 10च्या सुमारास एसीबीच्या पथकाकडून मिळालेल्या प्रेसनोटद्वारे माहिती देण्यात आली आहे की मोलगी पोलीस ठाणे हद्दीतील वाहतूक नियंत्रण शाखेतील पोलीस हवालदार मिलाप बाळू शिंदे, वय 44 वर्ष, यांनी 1 ऑगस्ट रोजी तक्रारदार यांच्याकडून त्यांच्या मालकीचे बोलेरो चारचाकी वाहन जामली ते मोलगी अशी प्रवासी वाहतूक करीत असताना ते अडवून त्यांच्याजवळून कायदेशीर कारवाई न करण्यासाठी 1000 रुपयांची लाच मागितली होती. तडजोड अंती 500 रुपयांची लाच देण्याचं ठरलं. दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळच्या वेळेत मोलगी बाजारपेठेत पोलीस हवालदार मिलाप बाळू शिंदे, वय 44 वर्ष, यास 500 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबारच्या पथकानं रंगेहात पकडले असून या प्रकरणी मोलगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार प्रशांत भरते, ASI Vilas Patil, head constable Devram Gavit, head constable Hemantkumar Mahale, head constable Jitendra Mahale यांच्या पथकानं केली आहे.